हाय, आजच्या ब्लॉगची सुरुवात केली दुपारपासनं, कारण आज घरात थोडी साफसफाई करायची होती आणि गणपती पण जवळ येत आहेत, त्यामुळे संडेलाच हे सगळं कामं करायला पॉसिबल होतात. कारण आमचा छोटीशी बबडी ना ती काहीच करायला देत नाही. आणि मी असं फ्रीज क्लीन करून घेतलं, सगळं सामान ऑर्गनाईज करून घेतलं. त्यानंतर बघा फ्रीज किती छान दिसतोय तो. असं एक एक प्रत्येक संडेला थोडं थोडं काम आवरून घेतलं ना की गणपतीच्या वेळी बरं पडेल. म्हणजे आमच्या इथे गणपती नसतो, गावी असतो, पण साफसफाई केली.
हाय, काय झालं? काय झालं? ए हाय कर. हाय. आज तू कामात मदत केली ना आम्हाला? काय ग? इथे बघ, इथे बघ, इथे बघ. ए थांबू, ए बघ, ए बघ. ए समर्था, झोपते तू एकटीच झोपते? कशी मस्ती करते ग? माझ्याकडे ये, ये. हलीस तू.
पप्पा घरी असले की समर्थाची अशीच मस्ती चालू असते दिवस. त्यानंतर संध्याकाळी आमच्याकडे भरपूर असा पाऊस पडला, त्यामुळे माझ्या नवऱ्याने माझ्यासाठी गरमागरम अशी भजी बनवली होती. माझा नवरा ना खूप छान असं जेवण बनवतो, त्यामुळे मी स्वतःला खूप लकी फील करते की या सगळ्या गोष्टी मला तो बनवून घालतो. त्यानंतर आम्ही इव्हिनिंगला गेलो भाजी मार्केटला. आज पाऊस पण भरपूर होता, पण आठवड्याभराची भाजी आम्ही ह्याच मार्केटमधून भरून ठेवतो. आणि हा बिल्डिंगच्या आमच्या 5 मिनिटाच्या अंतरावरच हा बाजार आहे कारगिलला. आणि इथे बघा छान छान प्रकारचे पेरू, काकड्या, त्याच्यानंतर सर्व प्रकारच्या भाज्या, वांग्या, सगळं काही इथे मिळून जातं. इथे खूप छान अशा फ्रेश भाज्या मिळतात, त्यामुळे नेहमी आम्ही इथूनच बाजार करतो. बघा गर्दी पण आज गर्दी थोडी कमी आहे, कारण काल गोकुळाष्टमी होती, त्यामुळे दुकानं थोडी बंद केलेली आणि त्यामुळे त्यांना दुकान सेट करायला थोडा वेळ होता आणि आम्ही लवकर जरा आलेलो. इथे त्यांनी बघा आता सगळे हे गावठी भाज्या आहेत, ज्या आम्ही नेहमी गावठी भाज्याच घेतो.
कोथिंबीर छान, म्हणजे प्राईस पण व्यवस्थित होती आणि रिझनेबल प्राईजमध्ये भेटत होत्या. त्यानंतर आम्ही सगळं बाजार घेऊन झाला आणि नंतर इथे बघा कुल्फीचं दुकान, पाणीपुरी हे सगळं पण तिथे बाजारातच आहे. त्यानंतर आम्ही गेलो दूध घ्यायला समर्थासाठी आणि इथे पुन्हा बाजारात आलो, जरा काम होतं. आणि त्यानंतर बघा इथे कशा भाज्या बिज्या सगळ्या आहेत. इथे कपड्याची दुकान आहे. त्यानंतर मी आले समर्थासाठी बांगड्या घेण्यासाठी, कारण तिच्या एक हातातली बांगडी तुटली होती पडून. त्याच्यासाठी त्या ब्लॅक अँड व्हाईटमध्ये अशा बांगड्या बघितल्या, त्या घेतल्या आणि तिला घालून बघितली तिथेच. आणि त्यानंतर आम्ही पुढे जायला निघालो. चटई, त्याच्यानंतर डबे, किचनसाठी सगळं सामान मिळते ना, खूप कमी प्राईजमध्ये मिळून जातं. त्याच्यानंतर इथे गणपतीची शाळा आहे, जिच्यामध्ये गणपती ठेवलेले आहेत. त्यानंतर आलो मच्छी मार्केटमध्ये. मच्छी मार्केटमध्ये पण आज जास्त अशी गर्दी नव्हती, कारण संडे पाऊस पडत होता खूप, त्यामुळे थोडी कमीच गर्दी होती. इथे वेगवेगळ्या प्रकारच्या मच्छी होत्या, त्या काय आम्ही घेतल्या.
बघा किती पाऊस लागतोय. ए, बाजार घेऊन झाला समर्था? ऐ
हा बोल, झाला बोल.
ए, इकडे बघ ए.
इकडे बघ मामाकडे.
हाय. पाऊस खूप लागतोय इकडे.
तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.